कळवण तालुक्यातील पुनद डॅम म्हणजेच अर्जुन सागर धरणातून आज 28 सप्टेंबर 2025 रोजी 11:30 वाजेच्या सुमारास 8160 क्युसेक प्रमाणे पुनद नदी पात्रात पाण्याचा विसर्ग सुरू. तसेच चनकापूर धरणातून 20,704 क्युसेक्स पाणी सोडण्यात आले असून नदीकाठावरील नागरिकांनी आपले पशुधन व पाण्याच्या मोटारी सुरक्षित ठिकाणी ठेवाव्यात व ज्या ठिकाणी दलदल असेल त्या ठिकाणी नदीकाठी नागरिकांनी जाण्याचे टाळावे, जेणेकरून आपल्या जीवाला धोका होणार नाही याची काळजी घ्यावी, असे आवाहन कळवणचे तहसीलदार रोहिदास वारुळे यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून केले आहे. आपल्याकडे हवामान खात्याने जोरदार पावसाची शक्यता वर्तवल्यामुळे सर्व नागरिकांनी सतर्क राहावे व शक्यतोनुसार लांब जाण्याचा कुठे प्रयत्न करत असाल तर तो टाळण्याचा प्रयत्न करावा, असेही आवाहन तहसीलदार वारुळे यांनी केले आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी शरद पवार, कळवण, देवळा.